नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोपी आणि एक माझ्या आवडती अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे गाजराची खीर. तर आता ही खीर बनवायला काय काय साहित्य लागेल ते बघूयात. इथे मी 3 मध्यम आकाराची गाजरं घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून त्याची सालं काढून ती बारीक किसणीने किसून घेतली आहेत. तसेच इथे मी सुक्या मेव्याची पावडर बनवून घेतलेली आहे. त्याकरता 6 ते 7 काजू, 5 बदाम, 4 अक्रोड आणि 7 ते 8 पिस्ते हे सगळे मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलेले आहे आणि त्याची पावडर बनवून घेतली आहे. या बनवलेल्या सुक्या मेव्याच्या पावडरमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि त्याची पेस्ट बनवलेली आहे. अशी ही बनवलेली पावडर आपण खिरीमध्ये घातली तर खिरीला छान दाटपणा येतो. इथे मी पॅनमध्ये 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तूप विरघळल्यावर त्याच्यामध्ये आता मी हे किसलेलं गाजर घातलेलं आहे आणि हे गाजर आपल्याला साधारण 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि हे परतायचं आहे. गाजर परतून झालेलं आहे, थोडंसं मऊ झालेलं आहे ते आता. तर त्याच्यामध्ये मी 3 वाट्या भरून दूध घालत आहे. दूध घालून झाल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक छोटीशी उकळी आणून द्यायची आहे. आता याच्यामध्ये मी बनवलेली सुक्या मेव्याची पेस्ट घातलेली आहे आणि हे सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या होऊ नयेत आणि याला एक उकळी आणून द्यायची आहे. खिरीला आता एक उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी 4 चमचे साखर घातलेली आहे. आमच्याकडे साखर कमी खात असल्यामुळे मी थोडी साखर घातलेली आहे. तुम्ही साखरेचे प्रमाण वाढवू शकता. साखर घालून झाल्यानंतर हे छान परत एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि एक 6 ते 7 केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. परत एकदा हे छान ढवळून घ्यायचं आहे आणि खिरीला एक मोठी उकळी आणून द्यायची आहे.
हे बघा, खिरीला छान मोठी उकळी आलेली आहे. मस्त गरमागरम गाजराची खीर तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि आपण खीर सर्व करूयात. मस्त गरमागरम झटपट होणारी आणि माझ्या आवडीची अशी गाजराची खीर तयार झालेली आहे. खीर सर्व करताना वरनं मी केशराच्या काड्या, बदाम आणि काजूचे काप घातलेले आहेत. तेव्हा तुम्ही ही खीर नक्की करून बघा. धन्यवाद.